नमस्कार, ignite academy च्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीच्या अनुषंगानं एक नवीन अपडेट अमरावती आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या अनुषंगानं आहे. आपण थोडक्यात समजून घेऊया. या ठिकाणी बघा, जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती यांच्या माध्यमातून हे सूचनापत्र प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. यामध्ये थोडीशी माहिती आहे. महत्त्वाचा मुद्दा काय बघा, यामध्ये सांगितलेलं आहे, तलाठी पदभरती 2023 करता निवड यादी शासन संकेतस्थळ ई महाभूमीवर 14/3/2024 रोजी तसेच त्या कार्यालयाच्या संकेतस्थळावरती 15/3/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके, पुढे काय म्हटले बघा, सदर प्रसिद्धी निवड यादीतील उमेदवारांना बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन तसेच कागदपत्रे पडताळणी करिता 15/5/2024 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे मूळ कागदपत्रे तसेच मूळ कागदपत्रांचा एक छायांकित साक्षांकित संचसह उपस्थित राहावे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अमरावतीमधून जर आपलं सिलेक्शन झालेलं असेल तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी या ठिकाणी आपल्याला 15 मेला सकाळी 11 वाजता जिल्हा नियोजन भवन, जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. मूळ ओरिजिनल कागदपत्र तर पाहिजेच, पण त्याच्यासोबत एक छायांकित साक्षांकित प्रत सुद्धा तुम्हाला घेऊन जायची आहे, हे लक्षात घ्या. पुढे बघा, 15/5/2024 रोजी सकाळी कागदपत्र पडताळणी करता अनुपस्थित उमेदवारांची कोणतीही तक्रार मान्य करण्यात येणार नाही, याची नोंद घ्यावी. जर तुम्ही त्या दिवशी उपस्थित राहिला नाही तर परत तुमची कोणतीही तक्रार ऐकून घेतली जाणार नाही. ठीक आहे, पुढे बघा, आता चंद्रपूर जिल्ह्याचं सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या अनुषंगानं कार्यवाही चालू आहे. त्यात एक महत्त्वाची सूचना आलेली आहे बघा. या ठिकाणी तलाठी पदभरती 2023-24 अनुषंगाने प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना जाहीर सूचना. काय सूचना आहे बघा, या ठिकाणी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण म्हणजेच मॅट मुंबई येथे मूळ अर्ज क्रमांक, हा अर्ज क्रमांक आहे, दाखल केलेला असून अर्जदाराने तलाठी पदभरती 2023 अनुषंगाने दिनांक 11/3/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीत स्थगिती मिळण्याबाबत तसेच सदर मूळ अर्जावर अंतिम निर्णय होईपर्यंत अर्जदाराकरिता पदे रिक्त ठेवण्याबाबत विनंती केली आहे. ओके, म्हणजे या ठिकाणी मॅट मध्ये हे प्रकरण गेलेलं आहे. मॅटने थोडंसं थांबायला सांगितलेलं आहे. या अर्जावरती निर्णय देताना मॅटने सांगितलंय की सध्या पुढची प्रोसिजर करू नका असं सांगितलेलं आहे. मग त्या अनुषंगाने काय म्हटले बघा, त्यास अनुसरून सहसचिव महसूल व वन विभाग यांचे दिनांक 6/5/2024 चे प्राप्त पत्रान्वये जिल्हा निवड समितीकडून न्यायालयीन निर्णयाच्या अधीन राहून प्रतीक्षा यादीतील उमेदवारांचे दस्तऐवज पडताळणी करण्यात येत आहे. तलाठी पदावर प्रत्यक्ष नियुक्ती न्यायालयाच्या अंतिम निर्णयानंतरच देण्यात येईल याची नोंद घ्यावी. म्हणजे या ठिकाणी आता जरी तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू असलं तरी सुद्धा न्यायालयाचा जो काही निर्णय येईल त्याच्या अधीन राहूनच फायनल तुम्हाला नियुक्ती दिली जाईल. आता मात्र डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं म्हणजे आमचं सिलेक्शन झालंच असा दावा तुम्हाला करता येणार नाही, असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे आदेशावरून जिल्हाधिकारी चंद्रपूर. या दोन महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला या ठिकाणी द्यायच्या होत्या विद्यार्थी मित्रांनो.
सरळ सेवेच्या अनुषंगानं अत्यंत उपयुक्त अशी आपली बॅच आहे ignite academy ची. त्यामध्ये ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक आहेत. या बॅचचा फायदा तुम्ही कुठलीही सरळ सेवेची एक्झाम दिली तरी तुम्हाला होतो. आणि आज अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयाच्या निमित्तानं ignite academy च्या कुठल्याही ऑनलाईन बॅचवर तुम्हाला 20% डिस्काउंट मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला इग्नाइट 20 हा कुपन कोड वापरायचा आहे. यासाठी ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. खूप खूप धन्यवाद.